नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी इलय पराडीक. तर आज मी तुमका दाखवणार असे दुर्गादेवी मंदिर. तर पराडीतलं मी तुमका दुर्गादेवी आज मंदिर दाखवणार असे. तर बघूया शेतमळ्यातला असा सुंदर असा मंदिर हा. तर मी तुमका थोडक्यात जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर बघूया सुंदर असा दुर्गादेवी मंदिर. तर मंडळी, मंदिराकडे जाऊच्या अगोदर ना तुम्ही हो आधी बघू शकता शेतमळो जो मंदिराच्या समोरच असा. आणि इकडे सुंदर असे कार्यक्रमसुद्धा होतात, मॅचे वगैरे होतात. तर समोर माझ्या बघू शकता रडका वगैरे भरपूर चरतात बघा. तर हे बघू शकतास लांबूनच, तर कळपच्या कळप हा. तर इकडे शेती वगैरे चालू झाली हा. तर बऱ्यापैकी टिलरचा आवाज वगैरे येता. आता तुमका मी एकदा लांबून मंदिराचो एक व्ह्यू दाखवते की मंदिर लांबून या शेतमळ्यातून कसा दिसता. तर ह्यो आधी पहिलो बघू शकतास तुम्ही शेतमळो. तर आता जरा ऊन इला, पाऊस तर एके साईडला भरलो आहे, ह्यो बघू शकतास इकडे. आणि ऊन पण इला. तिकडे आजूबाजू घरासुद्धा असत शेतमळ्याच्या बाजूक. तर समोर माझ्या बघू शकता सुंदर असा मंदिर आणि सुंदर अशी झाडा वगैरे. तर डोंगरात बघू शकता सूर्यकिरण वगैरे इली आहेत. आणि आता हळूहळू पुन्हा काळोख करता पाऊस. तर शेतमळो सर्वप्रथम असं शेतमळो असा. तर आता आपण जाऊया मंदिराकडे आणि मंदिर बघूया. तर मंदिराच्या आतमध्ये तुमका मी घेऊन जाईन, पूजा वगैरे चालू हा. तर आतमध्ये नेऊन मी तुमका गाभाऱ्याकडे देवीची मूर्ती वगैरे दाखवीन कशी आहे ती सुंदर अशी. तर मंदिराकडे कार्यक्रम वगैरे होतात, हा वार्षिक कार्यक्रम वगैरे होतात, जत्रा वगैरे होतात. तर आता आपण मग या मंदिर. तर माझ्यासमोर तुम्ही मंदिर बघू शकता अप्रतिम असा. आणि आता मस्तपैकी सूर्यकिरण येईल बघा, त्यामुळे तुमका अजून जरा बघू भारी वाटतला जरा. तर बघू शकतास समोर माझ्या मंदिर. तर मंदिराच्या आजूबाजूक तुम्ही झाडं मित्रांनो बघू शकतास मंडळी. तर हे बघू शकता झाडं वगैरे. आता मी जाते मंदिराच्या आतमध्ये आणि मंदिराच्या आतमध्ये नेऊन तुमका मी दाखवते मंदिर कसं आता. तर मंदिराचा कलर काम बघू शकतास, अप्रतिम असा कलर काम केलं हल्लीच. आणि हल्लीच इकडे नाटका वगैरे झाली एप्रिल मे महिन्यात. तर आता तुम्ही बघू शकतास मी मंदिराकडे पोचलोय. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. तर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकतास, अप्रतिम आणि सुंदर असं परिसर हा. आणि आता पावसामुळे ना अप्रतिम असं वातावरण झाला, तर एक नंबर असा बघू शकतास. आजूबाजू पूर्ण हिरवागार झाला, कारण मंदिराच्या समोर असा पूर्ण शेत मळो. तर आता इकडनं तुमका मी मंदिर दाखवते आणि मंदिराचा कळस वगैरे दाखवते. तर मंदिर बघू शकता आता लांबून किती भारी वाटतं बघू. तर ह्यो बघू शकतास कळस. तर खूप सुंदर असा मंदिर हा.
या बघू शकतास. आणि बाजूक ना बसासाठी बेंच वगैरे सुद्धा ठेवलेले आहेत. समोर माझ्या बघू शकतास हे बेंच वगैरे. आणि आता तुमका इथून तुमका शेतमळो बघू बघा कितको भारी वाटता तो. आणि ही झाडा पण मोठी झाली आहेत, ती पण जरा बघू मस्त वाटतात. तर जाऊया आतमध्ये. तर आतमध्ये पूजा वगैरे चालू आहे. तर थोड्या वेळाने मी तुमका आतमध्ये घेऊन जाते. आणि त्या अगोदर मी तुमका मंदिराच्या बाहेरचो परिसर फिरवतोय पहिलो. तर आता मी जाते मंदिराच्या पाठीमागे आणि पाठीमागे दाखवते कसा काय वातावरण हा आणि परिसराचो. तर ह्यो आजूबाजू तुम्ही बघू शकता, हे सगळे शेतीचे कोपरा वगैरे तिकडे हे बघू शकतास. तर आता मी माझी मंदिराभोवती एक प्रदक्षिणा होणार आहे. तर मंदिराच्या बाजूक तुम्ही बघू शकता ही विहीर वगैरे. तर मी आता मंदिराच्या मंडळी पाठीमागे येलोय. तर पाठीमागे ना एकदम मंदिर तुमका दाखवते मी. तर मित्रमंडळी ह्यो जो व्ह्यू आहे ना ह्यो मंदिराच्या पाठीमागे असा. तर मंदिराच्या आतमध्ये तुमका मी घेऊन जातोय, पण जरा पूजा वगैरे संपली की तुमका मी घेऊन जातोय. तर इकडनं व्ह्यू बघू शकतास, मंदिराच्या मागचा व्ह्यू एक नंबर असो हा. आणि आजूबाजू घरा वगैरे इकडे असत या साईडला, हे बघू शकता समोर माझ्या घरा वगैरे. तर मंडळी आता इकडून बघू शकतास मंदिर. तर आता सूर्यकिरण इथे आहेत आणि ऊन इला भरपूर. तर आता थोड्याच वेळात मी तुमका घेऊन जाते मंदिराच्या आतमध्ये आणि गाभाऱ्याकडे घेऊन जाते आणि देवीचा तुमका दर्शन सगळ्यांका नक्कीच घडवणार आहे. तर समोर माझ्या बघू शकता इकडे ना स्टेज वगैरे आहे, तिकडे नाटक वगैरे होतं, दशावतार नाटकं वगैरे समोर होतात. मंदिरामध्ये पण सुद्धा नाटक होता जेव्हा वार्षिक धायकल वगैरे असतं तेव्हा. तर आता मंदिराच्या समोर बघा पुन्हा एकदा शेतमळो इतकं भारी वाटतं. तर मी तुमका आता इकडून मंदिर दाखवते बघा मस्तपैकी. तर मंडळी आता इकडून मंदिराचा व्ह्यू बघा एक नंबर वाटता. आणि जी पेंटिंग वगैरे केली नाही, रंगकाम किंवा नक्षीकाम म्हणा, तर अप्रतिम असा असा. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये आणि मंदिराच्या आतमध्ये जाऊन बघूया रंगकाम वगैरे आणि कोरीव काम वगैरे कसा मंदिराचा आतमध्ये.
तर मंडळी, मी तुमका आता आतमध्ये घेऊन जाते मंदिराच्या आतमध्ये. तर पूजा वगैरे आता थोड्याच वेळात संपणार आहे. तर मग आतमध्ये पूजा चालू आहे. तर मी तुमका आतमध्ये घेऊन जाते. तर त्या अगोदर तुम्ही दर्शन घेऊ शकता श्री गणेशाचा. तर मंदिराचा तुम्ही समोर इलास ना की पहिलाच गणपतीचं दर्शन होता, बघू शकतास. तर आता मी तुमका आतमध्ये घेऊन जाते आणि आतमध्ये बघा खूप सुंदर असा रंगकाम वगैरे केलेला आणि तुम्ही खांब वगैरे बघू शकतास मंदिराचे अप्रतिम असे वगैरे खांब वगैरे आहेत. तर आतमध्ये पूजा चालू आहे, तुमका आवाज येत असतो घंटीचो. तर मंदिराच्या आतमध्ये गेलास की बघा रंगरंगोटी बघा केवढी मस्त वगैरे केलेली आहे. आता तुमका समोर दाखवतोय नक्षीकाम केलेला. तर इथे तुम्ही बघू शकतास महालक्ष्मी कामावर बसलेली आणि हत्ती वगैरे बघू शकतास, खूप सुंदर वाटतंय बघू. तर आता मी तुमका आतमध्ये घेऊन जाते गाभाऱ्याकडे. तर पूजा वगैरे चालू आहे, तुमका देवीचं दर्शन आता नक्कीच घडतला. तर आतमध्ये बघू शकतास माझ्यासमोर देवीची मूर्ती. तर मित्रमंडळी, तुम्ही आता देवीचं दर्शन वगैरे सुंदर असा घेतलास आणि पूजा वगैरे आता तुम्ही बघितलास कशी काय चालू आहे ती. तर मंदिर तुमका कसं वाटलं नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि मंदिराचं बांधकाम वगैरे बघा, सुंदर असं बांधकाम केलेला. तर मंदिर तुमका कसं वाटलं मला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. आणि मंदिराच्या समोरचं शेतमळो बघा, खूप भारी वाटतं. तर ह्यो पण शेतमळो तुमका कसं वाटतं नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. तर अजून काही आपल्या कोकणातील जी मंदिरं असतात ना ती तुमका मी फिरवणार असं आणि दाखवणार असं. तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करत राहा. तर मंडळी, हा तुमका दुर्गादेवीचा मंदिर कसा वाटला आणि मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला शेअर करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओसुद्धा शेअर करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.